नमस्कार माझ्या मैत्रिणींनो, तर तुम्हाला थंबनेल आणि टायटलवरनं कळलंच असेल की आजचा व्हिडिओसुद्धा छान छान अशा टिप्स आणि ट्रिक्सनी भरलेला आहे, जेणेकरून आपला वेळ आणि पैसासुद्धा वाचतो आणि आपलं घर किंवा आपल्या घरातील वस्तू ज्या आहेत त्यासुद्धा खूप अशा छान चमकून निघतात. तर तुम्हाला सांगायचं आहे की माझं हे व्लॉगिंग चॅनल आहे. माझं डेली रुटीन असेल, रेसिपीज असतील, baby care, Marathi family, Marathi culture या रिलेटेड माझे छान छान पॉझिटिव्ह व्हिडिओज असतात. त्याचबरोबर मी अशा पद्धतीच्या टिप्स आणि ट्रिक्ससुद्धा मी सांगत असते किचन रिलेटेड किंवा आपल्या घरा रिलेटेड. तर प्लीज चॅ चॅनलवर नवीन असाल तर नक्की माझ्या इतर व्हिडिओसुद्धा बघा आणि आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसर. तर पहिली टीप आहे आपल्या लाईट्सच्या बोर्ड रिलेटेड. आता सहसा हे जे लाईट्सचे आपले बोर्ड्स वगैरे असतात त्यांच्याकडे आपलं नेहमी दुर्लक्ष केलं जातं आणि लहान मुलांचे किंवा मोठ्यांचे त्याला हात लागून लागून ते अशा पद्धतीने काळवंडले जातात आणि त्याचा पांढरा कलर अगदी नाहीसा होऊन जातो. त्यासाठी आपण इकडे आपल्याला भीतीसुद्धा वाटते की आपण पाण्याचा वापर केला तर शॉक वगैरे लागू शकतो, हो की नाही? तर सोपी एकदम पद्धत आहे याला सोप क्लीन करण्याची. आता बघा मार्केटमध्ये लहान मुलांचे बेबी वाईप्स वगैरे मिळतात किंवा नेल रिमूव्हरसुद्धा मिळतं, हो की नाही? तर त्याचा वापर आपण इकडे करून खूप सुंदर प्रकारे हे आपले जे काही लाईट्सचे बोर्ड वगैरे असतात ती क्लीन करू शकतो. तर इकडे मी माझ्या बाळाचं बेबी वाईप्स घेतलेलं आहे. एकाच वाईप्समध्ये माझे दोन जे बोर्ड आहेत लाईटचे बोर्ड ते छान असे क्लीन होऊन निघालेले आहेत. जास्त काहीच मेहनत लागत नाही, अगदी एक ते दोन मिनटामध्ये हलक्या हाताने हे फिरवायचे आहेत. आणि हो, हे करताना आपल्याला योग्य ती काळजी घ्यायची आहे. आपण लहान मुलांना हे करताना आपल्यापासून लांब ठेवायचं आहे आणि व्यवस्थित हे हो एकदम क्लीन होऊन निघतात. तुम्ही बघू शकता अगदी मी हलक्या हाताने इकडे ते बेबी वाईप्स जे आहे ते फिरवत आहे आणि अगदी हे जे बोर्ड आहे ते खूप चकाचक क्लीन झालेलं आहे. महिन्यातून म्हणजे तीन दोन तीन महिन्यातून एकदा तरी मी अशा पद्धतीने आमचे जे काही बोर्ड्स आहेत घरातले ते क्लीन करते, त्यामुळे तुम्हाला ते इतके काही घाण झालेले दिसत नसतील. तर आता इकडे दुसरा बोर्ड जो आहे तो सुद्धा मी क्लीन करून घेते. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने नक्कीच आपल्या घरातले जे काही इलेक्ट्रिक्सचे जे काही बोर्ड आहेत ते क्लीन नक्कीच करू शकता. तर ही टीप कशी वाटली मला नक्की सांगा. तर दुसरी टीप आहे आपल्या किचन रिलेटेड. आता बघा आपलं हे जे मिक्सरचं भांडं आहे हे वारंवार आपण काही ना काही याच्यामध्ये वाटतच असतं, त्याच्यामुळे यातला जो धारपणा आहे तो निघून गेलेला असतो. आणि आता जसं चाकूला वगैरे धार करून मिळते तसे आपण याला धार करून नाही घेऊ शकत, कारण की ती सोय आपल्याकडे अवेलेबल नाही आहे अजून तरी.
त्यामुळे आपण काय करायचं, आपल्या घरामध्ये जे काही मीठ असतं, रेग्युलर मीठ जे आपण भाजीला वगैरे वापरतो ते मीठ किंवा खडं मीठ किंवा खडी साखर, दोघांपैकी एक घेऊ शकतो. ते थोडंसं आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे आणि मिक्सरला दोन ते तीन वेळा फिरवून घ्यायचं आहे. आणि हे आपल्याला महिन्यातून एकदा दोनदा किंवा दोन तीन महिन्यातून एकदा तरी आपण हे कराय करायचं आहे. जेणेकरून काय होतं, आपल्या ज्या काही आतमधल्या प्लेट्स असतात मिक्सरच्या भांड्याच्या, त्यांना एक धारधारपणा निर्माण होतो आणि आपलं जे काही वाटण वगैरे असेल किंवा मसाले असतील ते अगदी छानपणे वाटून निघतात आणि आपल्याला टेन्शनसुद्धा येत नाही भांडं चेंज करण्याचं. तर ही सुद्धा खूप उपयुक्त अशी टीप आहे प्रत्येक गृहिणीसाठी. तुम्ही ही नक्की करून बघा, अगदी सोपं आहे, आपला वेळ आणि पैसासुद्धा याने वाचतो. <laughs> तर दुसरी टीप आहे लायटर रिलेटेड. तर लायटरलासुद्धा बघा फोडणीचे किंवा तेलाचे असे तेलकट डाग लागलेले असतात आणि बऱ्याच वेळेला हे चिकट झालेलं असतं आणि जास्त कधी आपण ह्याच्याकडे लक्षसुद्धा देत नाही की यालासुद्धा आपण क्लीन केलं पाहिजे. पण अगदी सोपी पद्धत मी तुम्हाला याला क्लीन करण्यासाठी सांगत आहे. तर इकडे मी कॉटनच्या कपड्यावरती दोन ते तीन थेंब लायझॉलचे टाकून घेतलेले आहेत. लायझॉल ज्याने आपण लादी वगैरे क्लीन करतो तेच. तर लायझॉल ने व्यवस्थित याला आपण अशा पद्धतीने घासून घ्यायचं आहे कॉटनच्या फडक्याने. त्यानंतर एका वाटीमध्ये मी खायचा सोडा जो आपण घरीच वापरतो रेग्युलर सोडा, तो घेतलेला आहे आणि लिंबाच्या साहाय्याने मी अशा पद्धतीने लायटरला घासून घेत आहे. अगदी दोन ते तीन मिनटं आपल्याला याला छान घासून घ्यायचं आहे. तुम्ही इकडे हिरव्या स्क्रबचासुद्धा वापर करू शकता विम लिक्विडसोबत, पण मी इकडे रेग्युलर आपलं जे काही खायचा सोडा आणि लिंबू आहे त्याने हे घासून काढत आहे. आणि घासतानाच तुम्हाला जाणवेल की याचा चिकटपणा जो आहे तो पूर्ण निघून गेलेला आहे. आणि हे घासून झाल्यानंतर मी याला अगदी ओल्या फडक्याने कॉटनच्या पुसून घेणार आहे आणि तुम्हाला डिफरन्स जाणवेलच बिफोर आणि आफ्टरचा. बघू शकता अगदी मस्त चमकदार हे निघालेलं आहे. पूर्ण याचा तेलकटपणा जो आहे तो निघालेला आहे आणि खूप छान अशी सुंदर शाईन याला आलेली आहे. महिन्यातून एकदा किंवा दोनदा जरी तुम्ही हे अशा पद्धतीने क्लीन केलं ना तर नेहमीच तुमचं लायटर जे आहे ते असंच नवीनच्या नवीन चकाचक राहील. तर तुम्हाला ही टीप कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर चला आता आपण आपल्या शेवटच्या टिपकडे वळूया, जी खूपच इंटरेस्टिंग आहे आणि खूप युजफुलसुद्धा आहे. चला. तर चहा गाळण्यासाठी जिचा आपल्याला दररोज उपयोग होत असतो ती म्हणजे आपली चहाची गाळणी. आणि ती इतकं काम करत असते ना आपलं हलकं, तर बघा आता ती कशी झालेली आहे. हा व्हिडिओ करायचा आहे त्यामुळे मी तिला बरेच दिवस घासलं नव्हतं. तर बघा साईडने आतून बाहेरून त्याला बरेचसे काळे डाग आलेले असतात आणि खूप चहापत्ती जी आहे ती अगदी घट्ट आतमध्ये जाऊन बसलेली असते. आता तो कचरा काढण्यासाठी काय करायचं आहे, तर आपल्याला अगदी एक ते दोन मिनटं आपल्याला चहा गाळणी जी आहे ती गॅसवर अशा पद्धतीने गरम करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता. आणि जे काही साईडचे जे काही सर्कल आहे ते सुद्धा मी अगदी व्यवस्थित गरम करून घेत आहे. <laughs> यावेळी आपले जे काही दारं खिडक्या आहेत ते प्लीज ओपन ठेवा, कारण की याचा प्रचंड दुर्गंध येत म्हणू शकतो आपण किंवा वास येतो, एक प्रकारचा करपलेला वास येतो. त्यामुळे आपले दारं खिडक्या नक्की चालू ठेवा जेव्हा आपण ही प्रोसेस करतो तेव्हा.
आता
आपण एक पेपर घ्यायचा आहे आणि त्या पेपरवरती आपल्याला अशा पद्धतीने ही जी चाळण आहे ती आपटायची आहे. तुम्ही बघू शकता अगदी काळा कुट्ट कचरा याच्यातनं निघत आहे. तर आपल्याला ही प्रोसेस कंटिन्यू करायची आहे जोपर्यंत यातनं कचरा निघत आहे तोपर्यंत. तर कचरा जो आहे तो पूर्ण काढून झालेला आहे. त्यानंतर मी एका टोपामध्ये पाणी जे आहे ते छान असं उकळून घेतलेलं आहे. टोप पण आपल्याला असाच निवडायचा आहे ज्यामध्ये पूर्ण गाळण जी आहे ती बुडली जाईल. आणि त्यानंतर मी दोन ते तीन थेंब याच्यामध्ये विम लिक्विडचे टाकत आहे. आता ह्या उकळत्या उकळलेल्या पाण्यामध्ये आपल्याला ही चहाची गाळण जी आहे ती पाच ते दहा मिनटं अशीच डीप करून ठेवायची आहे. त्यानंतर हे आहे एक सिक्रेट. तर तुम्ही कुठच्याही फ्लेवरचा इथे विनो घेऊ शकता, तो मार्केटमध्ये इझिली अवेलेबलसुद्धा असतो. तर आता या पाण्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे विनो. तर बघू शकता विनो टाकल्या टाकल्या अगदी तीन ते चार सेकंदाने याची प्रोसेस जी आहे ती सुरू होते. तर आपल्याला आता विनो टाकल्यानंतर सुद्धा ही गाळण ह्या गरम पाण्यामध्ये अशीच दहा मिनिटापर्यंत ठेवायची आहे. दहा मिनिटानंतर तुम्ही बघू शकता याच्या आतील जी काही जाऊन बसलेली घाण असते किंवा काळी झालेली चहापत्ती असते ती अगदी हलकी होते, नरम होते आणि आपल्याला घासताना घासल्यावरती ती पटकन निघून जाते. तर आता मी हे व्यवस्थित घासून घेणार आहे. तर तुम्ही जी हिरव्या कलरची घासणी असते त्याचाच इकडे वापर करायचा आहे आणि ब्रश जो असतो आपला दात घासायचा जो खराब झालेला ब्रश असतो तर तो ब्रश आपण इकडे वापरायचा आहे. तर सगळ्यात आधी मी इकडे विम लिक्विडने अशा पद्धतीने ब्रशच्या साह्याने सगळे जे काही ह्याच्यातले आतले ज जो काही भाग आहे तो व्यवस्थित घासून घेत आहे.
तुम्ही.
इकडे लहान चमच्याचा सुद्धा वापर करू शकता जेव्हा आपण आतली बाजू घासून काढतो तेव्हा. तर बघू शकता इकडे पूर्ण चाळण जी आहे ती व्यवस्थित माझी क्लीन करून झालेली आहे. तुम्हाला बिफोर आणि आफ्टर हा फरक जाणवलाच असेल तर बघू शकता किती डिफरन्स दिसत आहे जेव्हा आपण ह्याला घासून काढलेली आहे अशा पद्धतीने. आणि अगदी सोपी ट्रिक आहे ही, तुम्ही महिन्यातून एकदासुद्धा अशा पद्धतीने डीप क्लीन ह्याला करू शकता. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा आजचा व्हिडिओ नक्कीच युजफुल ठरला असेल असेल तर प्लीज छान छान कमेंट्स करा, लाईक करा आणि आपण चॅनलला जर अजून भेट दिली नसेल तर नक्की द्या आणि छान छान व्हिडिओज माझे बघा जर तुम्हाला आवडत असतील तर. भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.